श्री स्वामी समर्थ. तर आज मी एक व्हिडिओ छान असा घेऊन आलेली आहे तुमच्या केसांसाठी. आजकाल खूप प्रमाणात केस गळती झालेले आहे, डॅन्ड्रफ झालेला आहे आणि केस सुद्धा वाढत नाहीत. केसांच्या अशा बऱ्याच समस्या आहेत. वेगवेगळे महागडे प्रोडक्ट वापरून सुद्धा तुमच्या केसामध्ये काही फरक पडत नाही आहे. तर तुम्ही घरच्या घरीच होम रेमेडीज ट्राय करत राहा. असे वेगवेगळ्या प्रकारच्या आठवड्यातून 3 वेळा तुम्हाला नक्कीच फरक पडेल. कारण मी खूप वर्षापासून असे होम रेमेडीज आहेत ना, तर त्या ट्राय करत असते आणि जेणेकरून माझे केस ना खूप वाढ सुद्धा झालेली आहे आणि केसामध्ये माझ्या डॅन्ड्रफ सुद्धा नाही आणि केस सुद्धा माझे गळत नाहीत. गळतात सर्वांचे केस, पण जास्त प्रमाणात गळले तर ते केस खूपच गळती झाली असं म्हणू शकतो आपण. पण एक दोन जर केस आपला गळला असेल तर ती गोष्ट असते ना, ती नॉर्मल असते, त्यांना काही घाबरायची गरज नसते. पण आजकाल तर केस ना विंचरताना खूप म्हणजे खूपच प्रमाणात गळत आहेत आणि खूप जण विचारत आहेत की तुमच्याकडे काही अशा होम रेमेडीज आहेत का जेणेकरून आमच्या केसांना फरक पडू शकेल. तर मी यूट्यूबवरती असे व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे आणि खूप जणांना फरक पण पडलेला आहे. आठवड्यातून 3 वेळा ही रेमेडी तुम्ही करा. जेव्हा तुम्ही सकाळच्या टायमिंगला कामा आवरायच्या अगोदर केला आणि नंतर हेअर वॉश करून घेतला तर चालेल. तर तुम्हाला कळणार सुद्धा नाही तुमचे केस केव्हा वाढायला लागले आहेत आणि केस केवढे तुमचे गळती थांबलेली आहे. तर याच्यामध्ये मी आणखीन खूप सारे इंग्रेडियंट्स किंवा घरच्या घरी तुम्हाला मिळणारे पदार्थ आहेत ना, तर ते मी ॲड करणार आहे. तर तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघा मी त्याच्यामध्ये आणखीन काय काय ॲड करू शकते तुमच्या डॅन्ड्रफसाठी, तुमच्या केस गळतीसाठी. तर तशा पद्धतीने तुम्ही वापरून तरी बघा एकदा असं मी म्हणते. आणि तुम्हाला जर त्याचा रिझल्ट भेटला तर तुम्ही वापरणारच ते आठवड्यातून 3 वेळा. आणि हे एलोवेरा आहे ना, तर ते एलोवेरा मी पाण्यात भिजत ठेवलं होतं, कारण त्याच्यामधला जो येल्लो पार्ट असतो ना, तर तो आपल्याला घ्यायचं नाही, त्याने केस खराब होतात, म्हणून मी पाण्यात भिजत ठेवलं होतं. येल्लो भाग असतो ना, तर तो पाण्यात असा मिक्स झाला होता. त्याच्यानंतर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं होतं एलोवेरा आणि अशा पद्धतीने मी एलोवेरा जेल काढलेला आहे. तुम्हाला जर एलोवेरा जेल आहे ना, तर ते काढायला येत नसेल अशा पद्धतीनं, तर तुम्ही आणखीन एक पद्धत आहे एलोवेरा काढायची, तर ती सुद्धा तुम्ही बघा आणि तसं ट्राय करा. कारण की चाकूच्या सहाय्याने आपण एलोवेरा काढलो तर आपल्याला हाताला पण लागू शकतं. आता कशी मला सवय झालेली आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीने एलोवेरा इझिली काढू शकते. ही बघा पद्धत, अशा पद्धतीने तुम्ही असं काढला तरी पूर्णपणे एलोवेरा त्यातील निघून जाईल. आणि हा एलोवेरा आहे ना तर तो आपल्याला मिक्सरमध्ये लावून घ्यायचा आहे, बारीक करून घ्यायचा आहे, जेणेकरून चांगल्या पद्धतीने मिक्स होईल आणि आपल्याला चांगली अशी त्याची पेस्ट जेल भेटेल, जेणेकरून ते एकदम चिपचिपीत होणार नाही आणि केसांना आपल्याला लावायला सुद्धा इझी जाणार आहे. त्यामुळे अशी मी मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतली होती आणि त्याच्यामध्ये मी एलोवेरा मध्ये व्हिटॅमिन ई ची एक टॅबलेट टाकून घेतलेली आहे. तुम्ही 2 सुद्धा टाकून घेऊ शकता याच्यामध्ये. एलोवेरा जेल टाकून झाल्यानंतर एलोवेरा जेल आणि याच्यामध्ये मी कोकोनट ऑइल, हे ऑइल आहे ना तर ते मी मेथी असते ना तर ती याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. याच्याने सुद्धा खूप म्हणजे खूप फरक पडतो. मेथीचे दाणे असतात ना ते पॅराशूट कोकोनट ऑइल असतं ना तर त्याच्यामध्ये ते टाकायचे आणि ते भिजतात आणि त्याच्यामध्ये जो अर्क असतो ना तर तो ऑइलमध्ये उतरतो आणि ते ऑइल आहे ना तर ते आपल्या केसांना लावलं तरी सुद्धा त्याचा खूप छान प्रमाणात आपल्याला फरक पडू शकतो. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, केस सुद्धा त्याने सिल्की शायनी स्मूथ होतात, म्हणून मी सांगते तुम्हाला. हेअर स्पा घरच्या घरी आपण कशा पद्धतीने करू शकतो तर तो व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. कोणी चॅनलवरती नवीन आला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. हे जी रेमेडी आहे ना तर ती तुम्ही 3 तासापर्यंत 2-3 तासापर्यंत ठेवायचं आणि नंतर हेअर वॉश करून घ्या आणि त्याच्यानंतर तुमचे केस बघू शकता किती शायनी सिल्की बनतात ते. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, thank you.